नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुम्हाला आज 1 मिनिटात खूप छान अशी शिमला मिरची दाखवते बरं का. तर मग भरपूर लसणाची फोडणी द्या, तो लालसर होऊ द्या बरं का. जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या आणि शिमला मिरची अशा पद्धतीने चिरून ती 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर परतून घ्या. ती परतवायची झाली का त्यामध्ये 1 चमचा किंवा अर्धी वाटी, तुमचा अंदाज किती आहे इतकं बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ व्यवस्थित त्यामध्ये परतून घ्या, म्हणजे जेणेकरून ते तेलामध्ये व्यवस्थित परतलं जाईल आणि शिमला मिरचीलाही लागेल. हे बघा, अशा पद्धतीने मी कमी गॅसवर 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित ही मिरची आता परतून घेतलेली आहे. तर आता यामध्ये खोबऱ्याचा किस अगदीच बारीक किसलेला बरं का आणि दाण्याचं कुटंही अशा पद्धतीने बारीक वाटलेला, तर तोही त्या तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर परतून घ्या, जेणेकरून काय होतं ते खोबऱ्याचं किस आणि शेंगदाण्याच्या कुटाचा अर्क चांगला उतरतो आणि भाजी खूप टेस्टी लागते. तर येथे मी जास्त लसणाला महत्त्व देणार आहे. बारीक चिरून मी लसूण टाकला आणि तो लालसर परतून घेतला. जेव्हा आपण मिरची खातो ना तेव्हा खूप टेस्ट छान येते बरं का. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. नंतरून तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद, धना पावडर आणि थोडंसं गरम पाणी टाकून व्यवस्थित मिरची 5 मिनिट वाफवून घ्या आणि बघा कलर किती छान झालेला आहे. रोज डेली अशाच रेसिपी टाकत असते, बघताय का त्या बघत जा. अगदी सोप्या पद्धतीने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय चवदार असतं बरं का. तर नक्की बघत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि एकदा तरी अशा पद्धतीने शिमला मिरची बनवून खाऊन बघा. तुम्ही म्हणाल की खरंच छान अशी आणि अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवलेली आहे. खोबऱ्याच्या किसाने जरा टेस्टमध्ये फरक पडतो आणि तळलेल्या लसणाने पण. तेव्हा बाय, मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन.